नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. 4-5 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला होता की व्यापारी आल्यानंतर आपण लाईव्ह व्हिडिओ घेऊ. तर आपल्याला लाईव्ह तर काही घेता नाही आला. आणि आपले हे कोकरं 7200 रुपयांनी मागितलेले आहे, पण ते आपल्याला काही परवडणार नाही द्यायला, कारण कोकरं बघा, कोकरं पण एकदम चांगले आहे, 10 कोकरं आहे. आपण व्हिडिओ बनवलेला होता, मागं व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. जर कोणाला खरेदी करायचे असेल, म्हणजे आता घ्यायचे, 2-3 महिने सांभाळायचे आणि 2-3 महिन्यानंतर पैसे 2-3 हजार रुपये महिन्याप्रमाणे वाढतील, असं कोणाला जर करायचं असेल तर कोकरं चांगले आपण खरेदी करू शकता. कारण की बाजारमध्ये न घेता फार्मवरून घेतलेलं कधी पण चांगलं, कारण की बाजारमधले बिमार वगैरे असतात आणि सेट व्हायला प्रॉब्लेम येतो. त्यातले एक दोघाची मरतूक होती, मरतूक झाल्यानंतर लगेच नुकसान होतं. त्याच्यामुळे हे जे समोर दिसत आहे कोकरं पण सगळे चांगले आहे. टोटल 20 नग आहे, 19 ते 20. याच्यामध्ये 3-4 फिमेल, बाकी पूर्ण मेल असे याच्यामध्ये आहेत. आणि वय त्यांचं 5-6 महिने येईल, वय पण असं काही जास्त नाही आहे. 5-6 महिने वय, 6 महिने तर नसेनच, एक 4 ते 5 महिने वय येईन त्यांचं. आणि आपण खरेदी केली होती, रिअल तुम्हाला रेट सांगतो, व्हिडिओ बनवलेला मागं, तुम्ही चॅनलला जाऊन पाहू शकता. या कंपार्टमेंटमधले कोकरं जे होती ते आपण खरेदी केली होती 5800 रुपयांनी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, 5800 रुपयांनी. आणि इकडले 3000 रुपयांनी खरेदी केली होती, पण ही 3000 रुपयांची खरेदी केली होती, ही छोटेले होते एक एक दीड दीड महिन्याची, त्यावेळेस आपण खरेदी केली होती. आता त्यांना 4 एक महिने झाले आणि ते समोरचे त्यांना 2 एक महिने झाले, म्हणजे हे 5 एक महिन्याचे आणि ते 4-5 महिन्याचे असे कोकर आहे ते. तर आपण असे ते खरेदी केले होते त्यावेळेस आणि बरेच दिवस सांभाळले, छोटेले होते त्यावेळेस. तुम्ही यूट्यूबला मागं जा, व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायचे त्यांसाठी चांगले, जे बाजारमध्ये कोणी घेणार आहे त्यांनी फार्मवरून घेतले तर उत्कृष्ट, कारण की बाजारमध्ये आपण घेऊ तर तिथं आपल्याला व्यवहार वगैरे करायला प्रॉब्लेम येतो, थोडीशी महाग भेटतील. तुम्हाला असं वाटत असलं व्यापारी दाखवून तुम्ही पाहू शकता की यांची काय किंमत राहील बाजारमध्ये. आणि परत याच्यामध्ये काही मोठाले मोठाले हा जे हा 25 ते 28 किलो वजन आहे, वजन आपण केलेलं आहे त्यांचं. असे मोठाले बरेचसे याच्यामध्ये 20 प्लस येईल जवळपास 7-8, आणि बाकीचे 20पेक्षा 1-2 किलो कमी जास्त असे वजनाचे आहेत ते. आणि सरासरी मिळून रेट यांचा व्यापाऱ्याने एवढा लावलेला आहे. तर ह्या रेटमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर मला कॉल करा. एक दोन एक दिवसामध्ये आपण ते न इकडे व्यापाऱ्याला न देता आपण पाळणाऱ्या शेतकऱ्याला देऊ. म्हणजे कसं शेतकरी तो घेईल आणि 1-2 महिने परत तो सांभाळून एक 10 ते 12 हजारपर्यंत तो विकेल. म्हणजे असं कोणाला जर करायचं असेल तर मला कॉल करा. आणि कोकरं पण असे योग्य आहे, बिमार वगैरे कुठलं काहीच काही म्हणजे काहीच अडचण नाही. पूर्ण आपण लसीकरण केलेलं आहे, जंतनाशक पूर्ण डिवॉर्मिंग वगैरे पूर्ण कंप्लीट झाली आहे. आणि तुम्ही पाहू शकता. आणि याच्यातलं असं नाही, तुम्ही म्हणशाल 5,000 आपलं 7,200 रुपयांनी मागितले तर आपण त्यातले 10च घेऊ. पूर्ण घ्यायचे असले तरच कॉल करा. म्हणजे 10 तुम्ही घेशाल आणि बाकीचे जे खराब आहे ते मागं राहील, असं व्हायला नको. तर कॉन्टॅक्ट वगैरे आपला दिलेला आहे. आणि असे हे जरा हे दिसतं छोटे, व्हिडिओमध्ये एवढं काही व्यवस्थित दिसत नाही. लाईव्ह या, लाईव्ह पहा आणि खरेदी करा. त्याच्यामध्ये बरेचसे लोकांचे मॅसेज आले, शेळीपालन बंद केलं का, शेळीपालन बंद केलं का? शेळीपालन वगैरे बंद नाही केलं आहे. शेळीपालन पण एकदम आपलं जोरात चालू आहे. कारण की शेळीपालन बंद करून काही फायदा नाही. म्हणजे या गावठी मेंढ्या आहे, ही गावठी मेंढ्या बंदिस्त करून आणि घरी आपल्याला वेत काढून हे परवडणार नाही. कारण की ते एक एकच पिल्लू देतात, एका पिल्ल्यामध्ये आपल्याला ते परवडू शकणार नाही. तसं निसर्ग पाऊस चालू झालेला आहे इकडं. त्याच्यावर पण आपण एक नवीन व्हिडिओ बनवू, बंदिस्त मेंढी पालन करायला पाहिजे का आणि कोणती मेंढी घ्यावी आणि करा का नाही करावं. आपलं जे आपल्याला अनुभव आले आहे वर्षभरामध्ये ते तुम्हाला आपण सगळं अनुभव शेअर करू. धन्यवाद.